असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत?
मनसे मुस्लिमांच्या विरोधात नाही, अमित ठाकरे. दिलीप धोत्रे यांनी पंढरपूरमधील मुस्लिम बांधवांना अजमेर यात्रा केली, यावर मनसेची भूमिका बदलली काय असं विचारले असता मनसे कधी मुस्लिमांच्या विरोधात होती? पंढरपूर
परवा एक केलं की तिथल्या मुस्लिम समाजाला अजमेरला नेऊन आलं, मनसेची भूमिका चेंज झाल्यासारखी वाटली.
का चेंज झाल्यासारखी वाटली? इकडचा मुस्लिम समाज, तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते, नाही घेत ना? मग साहेबांचं काय म्हणणं आहे की आम्ही अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे आहेत, जे भारताचा आदर करतात आणि जे महाराष्ट्राचा आदर करतात. माझ्या ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात, जे बोलतात की मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही महाराष्ट्राला मानणारे आहोत, एवढे वर्ष राहिलोय. असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत? पहिली गोष्ट ना, तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा.